नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी एक चार वांगे मी चिरून पाण्यामध्ये टाकलेली होती. त्यात वाटाणा टाकणार आहे, थोडासा वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतल्या त्या, थोडीशी कांद्याची पात घेतली, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता घेतलाय. गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे फोडणी टाकण्यासाठी. तर फोडणीसाठी तेल ओतलेलं तापलेलं आहे. तर आपण जिरी मोहरी टाकून घेऊया. जिरे एक चमचा टाकले, मोहरी एक चमचा आहे, थोडासा लसूण चेचून घेतलेला आहे. थोडीशी ताजी कढीपाल्याची पानं आहे ती हे आपण वांग पाण्यातून धुवून तेलामध्ये टाकून घेतो. तर वांग छान असं मी तेलात मिक्स केलेलं आहे. त्यातच वाटाणा टाकून घेते. तेलामध्ये छान असा मऊ होते लगेच. आणि कांद्याची पात पण टाकून घेते. त्याला मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे अगोदर, म्हणजे मिठामध्ये छान असं शिजलं जातंय. एक अर्धा चमचा धने पावडर घेतली मी, ती पण टाकून घेतली. एक चमचा गरम मसाला आहे. तुम्हाला जर आणखी दुसऱ्या कुठल्या भाज्या वापरायच्या असेल, मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. जास्त आमच्या घरात मसाल्याच्या भाज्या खात नाही म्हणून जास्त टाकत नाही. एक चमचा काळं तिखट आहे, एक अर्धा चमचा मी लाल चटणी टाकून घेतलेली आहे. आता छान असं आपल्याला तेलामध्येच मिक्स करायचं आहे, पाणी वतायचं नाही लगेच. एक पाच मिनिटं भाजी आपल्याला अशी तेलावरच वापरून घ्यायची. तर बघा, एक पाच मिनिटं मी तेला तेलावर झाकून ठेवलेलं आहे. कढईत एक थेंब पण पाणी वतलेलं आहे, तेलावर जरा वाफलू दिलेलं आहे. अजिबात कुठं खाली चिटकलेही नाही. तर आता मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी ओतून घेते, म्हणजे मऊ शिजलं जाईल वांग. तर आपलं वांग छान असं शिजलेलं आहे, एकदम मऊ असं झालेलं आहे. थोडंसं मी शेंगाचं कूट टाकून घेते, नाही टाकलं तरी चालतंय. शेंगाचं कूट मी नंतर टाकते आणि जाडसर वाटलेलं असते, म्हणजे कडक कूट छान लागते खायला. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण ह्यात मिक्स करून घेते छान असे. थोडासा रस्सा केलेला आहे, जास्त मोकळं पण वांग केलेलं नाही. तर बघा, तुम्ही पण अशा प्रकारे वांग्याची भाजी बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.